Ambernath शहराचा वेगाने विस्तार होत असतानाही नागरिक अजूनही पाणी, वीज, स्वच्छता आणि रस्त्यावरील दिव्यांच्या समस्यांनी हैराण आहेत. अंबरनाथ शहरात पथदिव्यांची झालेली दुरावस्था आणि यंत्रणेतील ढिसाळपणा यामुळे नागरिक अक्षरशः अंधारात राहण्यास मजबूर झाले आहेत. शहरातील काही ठिकाणी अनेक मुख्य रस्ते आणि वस्ती भाग पूर्णतः अंधारात असल्याचे भयावह चित्र समोर आलंय. अंबरनाथ पूर्व आणि पश्चिम परिसरातील Navrenagar, green city, Shivshaktinagar, Buapada, Chinchpada, Krishnanagar, Mohan nano, housing board colony, Fatima school, M I D C road, Shivmandir road, B K Bind road, Ambar colony, Kansai road, Satyam tower, Wadavali, Motiram park, royal park, Morivlipada आदी परिसर संध्याकाळनंतर अक्षरशः काळोखात गढलेले असतात. या अंधारामुळे चोरी, लुटमार, अपघात, गुन्हेगारीचे प्रमाण वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. नागरिकांना रात्रीच्या वेळी प्रवास करताना असुरक्षित वाटते. अनेक खांबावरील दिवे बंद असून काही ठिकाणी दिवेच गायब आहेत, तर काही ठिकाणी चिमणी सदृश्य क्षीण दिवे लावण्यात आले आहेत, जे केवळ नावापुरते चमकतात. या संदर्भात आज भाजपच्या वतीने बी के बिंड रोड येथील बीजेपी कार्यालयात पत्रकार परिषद घेण्यात आली. मागील एक महिना भाजपचे कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील व अंबरनाथ शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्यातर्फे नगरपालिकेत वारंवार लेखी तक्रार करून बैठका घेऊन निवेदन देखील देण्यात आले, परंतु नगरपालिकेचे मुख्याधिकारी अधिकारी केराची टोपली दाखवत असल्याचा आरोप करण्यात आलाय. वारंवार मागणी करून देखील यावर उपाययोजना न झाल्याने भाजपच्या वतीने आता आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असल्याचे पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आले. येत्या अकरा ऑगस्ट रोजी नगरपालिकेवर आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असून हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून नगरपालिकेपर्यंत काढणार असल्याचे कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांनी सांगितले.
आज खरं तर अंबरनाथ शहरामध्ये गुन्हेगार प्रकार हे त्या भरपूर त्या ठिकाणी वाढत आहे. चेन स्नॅचिंग असू, महिलांची छेड असू किंवा त्या ठिकाणी अपघातांचा विषय असू, आणि या सर्व गोष्टींचा जेव्हा आपण लक्षात घेतो तर खूप मोठ्या प्रमाणावर अंबरनाथ शहरामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून जे विद्युत रोषणाई जी केली जाते त्याच्यामध्ये जवळपास नव्वद टक्के स्ट्रीट लाईट हे बंद अवस्थेत आहे. जे दहा टक्के चालू पण आहे ते कुठंतरी ते काजव्याचे शेपटीलाच असे दिवे असतात, तसे छोटे छोटे दिवे त्या ठिकाणी नगरपालिकेने लावलेत. या सर्व गोष्टींना लक्षात घेत आम्ही गेल्या एक महिन्यापासून मुख्य अधिकाऱ्यांच्या संपर्कात होतो. मुख्य अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की कोणती तरी एक न्यायालयीन लढाई चालू आहे, त्याच्यामुळं कॉन्ट्रॅक्टरवर कोणत्याच प्रकारची पेनल्टी किंवा सक्ती त्या ठिकाणी करता येत नाहीये.
परंतु आम्ही त्या ठिकाणी मुख्य अधिकाऱ्यांना विनंती केली किंवा प्रश्न विचारला की जेव्हा ह्या जवळपास या दहा वर्षामध्ये अंबरनाथ शहरामध्ये दीडशेहून अधिक काँक्रिटीकरणाचे प्रोजेक्ट त्या ठिकाणी राबवण्यात आले. प्रत्येक काँक्रिटीकरणाच्या प्रोजेक्टमध्ये स्ट्रीट लाईट ही अनिवार्य आहे, त्याचे बिलिंगसुद्धा काढण्यात आली आहे, हे त्या ठिकाणी आमच्याकडे पुरावे सकट त्या ठिकाणी आम्हाला माहिती आहे. तर आमचा जो प्रश्न आहे की आम्ही जो त्या ठिकाणी त्यांना प्रश्न विचारला तो गाभा जो आहे की काँक्रिटीकरणाची जेव्हा कामं केली, त्याची बिलिंग झाली, तर ते स्ट्रीट लाईट गेले कुठं? आणि जर का गेले असतील तर आम्ही मी विनंती करतो नगरपालिकेला की त्या ठिकाणी त्यांनी एफ आय आर दाखल करावं चोरीचं. परंतु कुठंतरी आपलेच अधिकारी त्या ठिकाणी फॉल्टमध्ये किंवा चुकीत त्या ठिकाणी आढळून आलेत. एक खूप मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी अंबरनाथ शहरामध्ये झाला आहे, ही त्यांना त्या ठिकाणी गोष्ट लक्षात आली. आणि गेल्या आम्ही एक महिन्यापासून त्यांचा पाठपुरावा करून सुद्धा कोणत्याच प्रकारचं योग्य आम्हाला उत्तर मिळालं नाही. आता अंत ह्या ठिकाणी पाहता नागरिक ह्या ठिकाणी संपूर्ण त्याच्या मूलभूत गरजांसाठी साठी वंचित आहे. या सगळ्या गोष्टींना लक्षात घेता एक आक्रोश मोर्चा ह्या त्या ठिकाणी नगरपालिकेवर आम्ही काढणार आहेत. येणाऱ्या अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते अंबरनाथ नगरपालिकेपर्यंत हे पायी एक मोर्चा आम्ही त्या ठिकाणी काढणार आहोत. आणि हा फक्त मोर्चा नाही तर त्या अंबरनाथ नगरपालिकेला टाळाच लावण्याच्या होत हेतूने आम्ही त्या ठिकाणी कूच करणार आहोत. लक्षात घ्या, जी नगरपालिका जर का आपल्याला मूलभूत सुविधा उपलब्ध करून देत नसेल तर त्या ठिकाणी ते नगरपालिका चालू ठेवून कोणत्याच प्रकारचा अर्थ नाही.
या प्रसंगी भाजपचे कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, अंबरनाथ शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, पश्चिम शहराध्यक्ष प्रजेश तेलंगे, लक्ष्मण पंत, अजित खरात, आप्पा कुलकर्णी, दिलीप कनसे, खानजी धल, रुपाली लठ्ठे व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.